महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
धार्मिक तेढ निर्माण करणारे स्टेटस सोशल मीडियावर ठेवणाऱ्या युवकावर अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी कडक कारवाई केली आहे. बारामती शहर पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार एकाने आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर औरंगजेबाचा फोटो ठेवून त्यावर धार्मिक तेढ निर्माण होईल असा आक्षेपार्ह मजकूर ठेवला होता. या माहितीच्या अनुषंगाने लागलीच सदर इसमास पोलीस स्टाफच्या मार्फत ताब्यात घेण्यात आले. त्याच्या मोबाईलची तपासणी केली असता त्यावर गोपनीय माहितीनुसार औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारा फोटो व आक्षेपार्ह मजकूर मिळून आला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणाच्या या कृत्यामुळे धार्मिक तेढ निर्माण होऊन बारामती शहर हद्दीत कायदा व सुव्यवस्थेचा निर्माण होऊ नये याकरिता पोलिसांनी त्याविरुद्ध भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 127 प्रमाणे प्रस्ताव तयार केला. त्यानंतर यावर सुनावणी घेऊन सदर इसमाची कृती ही धार्मिक तेढ निर्माण करणारी असल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर 14 दिवसांकरिता या तरुणाची रवानगी येरवडा मध्यवर्ती कारागृह पुणे येथे करण्यात आली आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.